नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक साधे सिंपल असे scanner बनवून बघणार आहोत. आपले एक सबस्क्रायबर आहेत शिवाजी शेळके सर, त्यांनी आपल्याला एक कॉमेंट पाठवलेली आहे, दोन तीन कॉमेंट पाठवलेले आहेत. त्यांनी काय सांगितलेलं आपल्याला की आजची कँडल ट्वेंटी ई एम एला क्रॉस करून अप किंवा डाऊन क्लोज होते असा scanner कसा बनवायचा, प्लीज गाईड. ठीक आहे, म्हणजे ट्वेंटी ई एम ए त्याच्या खाली ही कँडल जर कधी क्लोज होत असेल, इथं क्लोजिंग असेल तर ही कँडल जी ती कशी शोधायची. आणि त्याच्यानंतर त्यांनी आणखी काय सांगितलेलं आहे की ट्वेंटी ई एम एला क्रॉस करून अप किंवा डाऊन जी कँडल क्लोज होईल ती कँडल शो झाली पाहिजे. ट्वेंटी ई एम एच्या वर ऑर खाली क्लोज ऑल कँडल नाही पाहिजेत. ठीक आहे, म्हणजे ह्या ठिकाणी तयार झालेल्या कँडल नको आहे त्यांना. म्हणजे फ्युचर फिल्टर जर चेक केलं तर टोटल स्टॉक्समधील ज्या daily candle twenty E M एच्या वर क्लोज असतील त्याच फक्त शो होतील. म्हणजे खाली किंवा वर क्लोज झालेल्या अशा कँडल त्यांना नको आहे. त्यांना कशी कँडल पाहिजे फक्त, तर ही कँडल पाहिजे. ही एकतर वरच्या बाजूला अप साईडला क्लोज झाली पाहिजे किंवा डाऊन साईडला क्लोज झाली पाहिजे, अशीच कँडल त्यांना पाहिजे. तर त्यांनी कदाचित हे बनवून पाहिलेलं आहे scanner, त्याच्यामुळे त्यांना त्याच्यामध्ये प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे आणि मग त्याच्यामुळे त्यांनी ही कॉमेंट जी ती केलेली आहे. तर सुरुवातीला अगदी असंच होतं, जेव्हा आपण स्वतः scanner बनवून बघतो त्यावेळेस आपल्या काही चुका ज्या आहेत त्या स्कॅनर्समध्ये होतात. मला वाटलं त्यांना मार्गदर्शन करणं खूप गरजेचं आहे, म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ, अगदी सोपा आहे. त्यांनी आपले पूर्वीचे व्हिडिओ जर बघितलेले असतील तर त्यांना हे scanner बनवता आलं पाहिजे होतं, परंतु आपण परत एकदा त्यांना सांगणार आहोत कसं बनवायचं. आता सुरुवात आपण जे आहे ते करू निफ्टी फाय फिफ्टीमध्ये करूयात. फक्त निफ्टी फिफ्टीचे स्टॉक्स बघूयात की ज्याच्यामध्ये आपल्याला ट्वेंटी ई एम ए त्यांनी वापरायला सांगितलेलं आहे. ट्वेंटी ई एम एमध्ये क्रॉसिंग जी ती झाली पाहिजे. तर आता आपण scanner बनवूयात. हे chartink ची वेबसाईट आहे, chartink मध्ये क्रिएट स्कॅन आपण इथं क्लिक केलं तर आपल्याला ही विंडो जी इथे ओपन होते. याच्यामध्ये आपल्याला हा प्लसचा साईन जो आहे त्या प्लसच्या साईनवर आपल्याला क्लिक केल्यानंतर वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याला मिळतात. त्याच्यातलं क्लोजचं ऑप्शन जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. आपण डेली टाईम फ्रेममध्ये बनवणार आहोत. डेली टाईम फ्रेममध्ये आपण बनवणार आहोत. त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी आता ऑपरेशन सिलेक्ट करायचं आपल्याला. आता ह्या ठिकाणी equal, not equal, greater than, greater than equal to, less than हे असे ऑपरेशन्स आहेत. त्याच्यासोबत हे क्रॉस ऑपरेशन्स आहेत. तर आता सुरुवातीला आपण पहिले क्रॉस अबोव्ह हे सिलेक्ट करू. कदाचित त्यांनी ग्रेटर दॅन हे सिलेक्ट केलेलं असणार आहे कदाचित, किंवा लेस दॅन हे सिलेक्ट केलेलं असणार आहे. त्यांनी क्रॉस अबोव्ह किंवा क्रॉस बिलो हे सिलेक्ट केलेलं नसेल, त्यामुळे त्यांच्या scanner मध्ये प्रॉब्लेम येत असेल. तर आता नंबर जो आहे तो आपण नंबर नाही घ्यायचा आपल्याला, S M A E M A त्यांनी सांगितलेलं आहे, आपण ई एम ए घेऊयात. E M A twenty daily E M A close twenty. ठीक आहे, आता हे आपण स्कॅन जे ते सेव्ह करून बघूयात. हे आपण twenty E M A crossed असं scanner जे ते तयार करून बघितलं आज निफ्टी फिफ्टीमध्ये. ठीक आहे, निफ्टी फाय हंड्रेड बघूयात, निफ्टी फ्युचर्सच बघूयात, फ्युचर्स, आणि सेव्ह स्कॅन करूयात.
सेव्ह स्कॅन केल्यानंतर आज निफ्टी फ्युचर्समध्ये एवढे स्टॉक्स जे आहेत त्यांच्यामध्ये ट्वेंटी Moving Average जो आहे तो खाली किंवा सॉरी या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, क्रॉस अबोव म्हणजे वरच्या बाजूला क्रॉस झालेला आहे ट्वेंटी Moving Average. तर आता बघूयात बी एस सी. हे बघा ह्या ठिकाणी बी एस सीचा स्टॉक आहे. बी एस सी बी एस सीच्या चार्टमध्ये twenty moving E M A आहे. हा हा E M A twenty E M A वरच्या बाजूला क्रॉस झालेला आहे. कॅन्डलनी वरच्या बाजूला क्लोज केलं आहे. टिटागड वॅगन्स हा सुद्धा वरच्या बाजूला क्रॉस केला. ह्या ह्या दिवशी सुद्धा क्लोज केलेलं होतं, परंतु ह्या दिवशी खालच्या बाजूला क्लोज केलं, त्याच्यामुळे आज परत वरच्या बाजूला क्लोज केलेलं आहे. एम्फेसिस परत बघा परफेक्ट कंडिशन मिळालेली आहे. आयडियामध्ये सुद्धा ट्वेंटी Moving Average वरच्या बाजूला क्लोज झालेला आहे. एयू स्मॉल फायनान्स त्याच्यामध्ये सुद्धा आहे. दालमिया ह्याच्यामध्ये सुद्धा आहे. ठीक आहे, आता त्यांचं हे क्रॉस अबोवचं फिल्टर जे आहे ते त्यांना मिळालं. आता त्यांना क्लोज बिलो जर कधी करायचं असेल तर काय करावं लागेल, डुप्लिकेट फिल्टर ह्या इथे क्रॉस बिलो हे ऑपरेशन जे आहे ते सिलेक्ट करावं लागेल. क्रॉस ऑपरेशन्समध्ये क्रॉस बिलो हे सिलेक्ट करावं लागेल. आता हे जर कधी आपण दोन्ही असेच ठेवलं आणि हे ऑल ठेवलं तर आपलं scanner जे ते चुकेल. आपल्याला एकतर हे हवं किंवा एकतर हे हवं, त्याच्यामुळे आपण ह्या ठिकाणी एनी करू, म्हणजे ही कंडिशन स्कॅन होईल एकतर किंवा ही कंडिशन स्कॅन होईल. त्याच्यामुळे आता आपण सेव्ह स्कॅन करू. परत बघूयात किती एखादा, हां हे बघा हा जिंदाल स्टेनलेस स्टीलचा आला आहे, हा खालच्या बाजूला क्रॉस झालेला आहे. ठीक आहे, सुप्रीम इंडस्ट्रीज हा सुद्धा खालच्या बाजूला क्रॉस झालेला आहे. हॅवेल्स हा सुद्धा खाली क्रॉस झालेला आहे. रॅमको हा वरच्या बाजूला क्रॉस क्रॉस झालेला आहे. हा वरचा आहे, हा वरचा आहे, हा पण वरचा आहे. ठीक आहे, परंतु या बावीस स्टॉक्समध्ये हा हे तीन चार स्टॉक्स जे आहेत ते खाली क्रॉस झालेले आलेले आहेत. आता तुम्हाला जर समजा फक्त ह्या scanner मध्ये हे सॉरी डिसेबल जे फिल्टर आहे हे जर कधी आपण बंद करून ठेवलं तर आपल्याला फक्त खाली क्रॉस झालेले स्टॉक्सच मिळतील. आता रन करूयात. बघा स्टॉक्सची संख्या फक्त चारच झालेली आहे. बघा चार स्टॉक्समध्ये फक्त खाली क्रॉस झालेलं आहे. आता आपण हे फिल्टर जे आहे ते बंद करू, डिसेबल करू आणि हे एनेबल करू क्रॉस अबोवचं आणि रन करू. रन केल्यानंतर आपल्याला आज अठरा अठरा आणि चार बावीस असे टोटल स्टॉक्स जे ते त्यांच्या डिमांडनुसार हे इथं स्कॅन होतील. ठीक आहे, अशा पद्धतीचं एकदम simple twenty E M A crossed above किंवा क्रॉस्ड बिलो असं हे scanner आपण तयार केलेलं आहे. आता याच्यामध्ये जर समजा त्यांनी अबोवसाठी ग्रेटर दॅन असं जर कधी सिलेक्ट केलं असतं तर काय गंमत झाली असती बघा. रन स्कॅन, ह्याच्यामध्ये काय हे बघा एकशे ब्याण्णव स्टॉक आले असते. म्हणजे बघा हा जो स्टॉक आहे हा यांनी जस्ट क्रॉस केलेलाच आहे. एंजल वनमध्ये काय झालेलं आहे की ह्या ठिकाणी या कॅन्डलला क्रॉस अबोव झालेलं आहे, परंतु ह्या ठिकाणी क्लोज ग्रेटर दॅन आहे, ट्वेंटी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आहे, प्राइस जी ती ट्वेंटी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती आहे, त्याच्यामुळे हा सुद्धा आलेला आहे. हा कालच्या दिवशी पण आलेला असणार, म्हणून याच्यामध्ये एकशे ब्याण्णव स्टॉक्स आलेले आहेत फ्युचर्सपैकी. तर हे आपल्याला चुकीचं scanner जे ते होतं, आपल्याला ह्याचा काही उपयोग नाही आहे. एकशे ब्याण्णव स्टॉक्स शोधून काहीच उपयोग नाही. त्याच्यामुळे ह्या इथं ग्रेटर दॅनच्या ऐवजी आपण ह्या इथं क्रॉस अबोव हे सिलेक्ट करायला पाहिजे. त्यांनी कदाचित करत स्कॅन करत असताना हे ऑपरेशन वापरलं नसेल, ग्रेटर दॅनचं ऑपरेशन वापरलं असेल, म्हणून त्यांना जास्त स्कॅन्स जे ते दिसत होते, जास्त स्टॉक्स जे ते दिसत होते.
तर आता त्यांचं त्यांना पाहिजे तसं scanner जे ते बनलेलं आहे. तुम्हाला सुद्धा तुमच्या trading च्या स्ट्रॅटेजीनुसार काही scanner बनवून हवं असेल तर तुमची डिटेलमध्ये कंडिशन मराठीमध्ये स्वच्छ चांगल्या समजेल अशा मराठीमध्ये लिहून पाठवा. गरज वाटली तर ईमेलवर ती लिहून पाठवा. ईमेलवर त्या कंडिशनचे फोटो पाठवले तरी चालतील. तुमची कंडिशन ज्या स्टॉक्समध्ये बनलेली आहे त्या चार्टचा फोटोसुद्धा पाठवला तरी चालेल. ठीक आहे, असं हे chartink स्कॅनर आहे छोटंसं. chartink स्कॅनरमुळे आपल्या trading चा वेळ जो आहे तो खूप वाचतो. आपल्याला हवी ती असलेली कंडिशन जी आहे ती आपल्याला trading करण्यासाठी मिळते. याच्यामध्ये तुम्हाला अलर्टसुद्धा लावता येतात, क्रिएट अलर्ट तुम्ही करू शकता. परंतु हे अलर्ट येण्यासाठी आपल्याला प्रीमियम सबस्क्रिप्शन जे आहे ते घ्यावं लागतं. तुम्हाला जर कधी तुमची trading स्टाईल इंट्राडेची असेल तर तुम्हाला हे प्रीमियम सबस्क्रिप्शन घ्यायला काही हरकत नाही आहे. पण जर तुम्ही Swing Trading करताय किंवा पोझिशनल trading करताय तर तुम्हाला हे प्रीमियम सबस्क्रिप्शनची तेवढी काही गरज पडत नाही. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊही शकता. आणखी तुम्हाला chartink वर कोणत्या टॉपिकवर व्हिडिओज हवे आहेत तर तुम्ही ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू. हा जो चार्ट आहे हा चार्ट तुम्ही याच्यावर क्लिक केला तर तो दुसऱ्या विंडोमध्ये सुद्धा ओपन आपल्याला करता येतो. आणि फास्ट जर कधी आपल्याला चेक करायचं असेल तर आपल्याला ह्या ठिकाणी नुसतं गेल्यानंतर पॉपअप विंडो येते, किंवा तुम्हाला डायरेक्टली वेगळी विंडो पाहिजे असेल तर ती तुम्ही त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ती वेगळी विंडोसुद्धा येऊन जाते. ठीक आहे, याच्यावर इंडिकेटर्स तुम्हाला लावता तर ह्या ठिकाणी जाऊन इंडिकेटर तुम्ही तुम्हाला हवं ते इंडिकेटर तुम्ही लावू शकता या चार्टमध्ये, chartink च्या चार्टमध्ये.